नेवासा तालुक्यातील सोनई धनगरवाडी परिसरात सध्या रात्रंदिवस मुरुम उत्खनन सुरू झालेले असून मुरुम तस्कर धनगरवाडी पाझर तलाव भिंतसुद्धा JCBद्वारे मुरुम उचलत असून काही जागरूक महिलांकडून याबाबत महसूल प्रशासनाचे लक्ष वेधले असता कुठल्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही. केवळ दिवसा कागदोपत्री पंचनामा दिखावा म्हणून केला जातो. थोड्या वेळाने पुन्हा मुरुम उकरणे सुरू होते. याबाबत अधिक माहिती घेतली असता महसूल अधिकारी अर्थपूर्ण बिदागी घेत असल्यामुळे कारवाई होत नाही अथवा भीतीचे कारण नसल्यासारखे कायदा धाब्यावर बसवून बेताल उत्खनन केले जात आहे. तथापि अनेक वेळा स्थानिक नागरिकांनी लेखी तोंडी निवेदने देऊन वेळप्रसंगी रात्री अपरात्री महसूल अधिकाऱ्यांना फोन करून देखील उडवाउडवीची उत्तरे देणे, फोन प्रसंगी फोनद्वारे माहिती देऊनसुद्धा काही उपयोग होत नाही. याबाबत नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा असून प्रशासन या गोष्टीला खतपाणी घालत आहे. त्यामध्ये प्रशासनाला हप्ते चालू असून महसूल कर्मचारी अधिकारी मिळणाऱ्या हप्त्यामुळे कारवाई करत नाहीत. उलट जागृत नागरिकांनी प्रशासनाला फोन केला तर तात्काळ त्यांना फोन करून JCB आणि इतर मुद्देमाल लपवले जाते. यामध्ये कोतवाल, ग्रामसेवक, इतर अधिकाऱ्यांसमोर सदर तस्करी सुरू असताना कारवाई होत नाही अथवा प्रशासनाला कळवले जात नाही हे वेगळे सांगण्याची गरज नाही. या उलट प्रशासनाची पडणारी धाड यापासून सदर कर्मचारी या तस्करांना सावध करून शासनाची दिशाभूल आणि वेळ वाया घालवत आहेत. नुकतेच शनी शिंगणापूर येथे रुजू झालेले विभागीय अधिकारी माननीय डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याकडे सदर प्रकार निदर्शनास आणून देणार असून त्या कारवाईकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रोहित गवळी, शनी शिंगणापूर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD medicine, DNB nephrology, ESC nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.